राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न या रस्त्याने मुंबई नागपूरकडे जाण्यासाठी वाहनधारकांना आता खिसा रिकामा करावा लागणार आहे. त्यासाठी वसूल केल्या जाणाऱ्या पथकराचे दरही राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने निश्चित केले आहेत. त्यानुसार प्रवासी वाहन काळजी तत्सम वाहनांना मिळते. नांदुरा दरम्यान प्रवासासाठी प्रति किलोमीटर एक रुपया पंच्याहत्तर पैसे पथकर द्यावा लागत आहे. विशेष म्हणजे बाळापूर नजीक पुलाचे काम अपूर्ण असतानाही वसुली सुरू झाली आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्नचे बडनेरा ते मलकापूर तालुक्यातील चिखली रंथम या दरम्यानच्या दोनशे चाळीस किलोमीटरचे चौपदरी करण्याचे काम अंतिम टप्प्यात आहे. त्यापैकी शेळंद ते नांदुरा खंड या दरम्यानच्या पंचेचाळीस किलोमीटरचे काम पूर्ण झाले आहे. हा टप्पा कंत्राटदार कंपनीने राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे तीन मार्च दोन हजार तेवीस रोजी हस्तांतरित केला. त्या रस्त्याने वाहन धावत आहेत. त्यामुळे वापरकर्ता म्हणून त्यांच्याकडून पथकर वसुलीला सहा एप्रिलपासून सुरुवात झाली. त्यासाठी बाळापूर जवळच्या तरोडा कसबा येथे टोल प्लाझाची उभारणी झाली आहे. या ठिकाणी होत असलेल्या पथकर वसुलीचे दर पाहता लहान प्रवासी वाहनांना प्रति किलोमीटर एक रुपये पंच्याहत्तर पैसे द्यावे लागत आहेत. जिल्ह्यातील वाहनांना चाळीस रुपये व परजिल्ह्यातील वाहनांना ऐंशी रुपये द्यावे लागत आहे. सध्या स्थितीत पथकर वसुलीसाठी तात्पुरती एजन्सी नियुक्त केली आहे. तीन महिन्यानंतर निविदेतून एजन्सीची निवड होणार आहे. उर्वरित दोन टोल लवकरच सुरू केली जातील, अशी माहिती महाव्यवस्थापक राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अमरावती एन एल यवतकर यांनी दिली आहे. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, Khamgaon.